गरियाबंद जिल्ह्यात पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. तब्बल 8 लाख रुपयाच्या बक्षिसाची महिला नक्षलवादी जाणसी हिने आज पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले आहे. नक्षलवाद्यांवर सुरू असलेल्या कारवाईला ही मोठी झड मानली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे जाणसी ही महाराष्ट्रातील रहिवासी असून गेल्या अनेक वर्षांपासून ती नक्षल चळवळीत सक्रिय होती. तिच्या आत्मसमर्पणामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे.
गरियाबंद जिल्ह्यातील पोलीस दलाने नक्षलविरोधी कारवाईला वेग दिल्यानंतर सलग अनेक नक्षलवादी आत्मसमर्पण करीत आहेत. त्यात आता एका मोठ्या महिला नक्षलवाद्याचा समावेश झाला आहे. झांसी या महिला नक्षलवादीवर तब्बल 8 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर होतं. पोलिसांच्या सातत्यपूर्ण कारवाईमुळे आणि आत्मसमर्पण केलेल्या इतर सहकाऱ्यांचं बदललेलं आयुष्य पाहून ती प्रभावित झाली आणि हिंसाचाराचा मार्ग सोडण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार झांसी अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये वांछित होती. तिच्यावर शासकीय मालमत्तेची हानी, पोलिसांवर हल्ले आणि नक्षलवाद्यांच्या अनेक कारवायांमध्ये सहभाग असल्याचे गुन्हे दाखल होते. पोलिसांसमोर आत्मसमर्पण केल्यानंतर झांसीला पुनर्वसन योजनेअंतर्गत शासकीय मदत दिली जाणार आहे. यामुळे ती आता सामान्य जीवन जगणार असून समाजाच्या मुख्य प्रवाहात येणार आहे. पोलिसांनी तिचे आत्मसमर्पण हे नक्षलवाद्यांसाठी मोठा धक्का असल्याचे सांगितले.
जानसीच्या आत्मसमर्पणामुळे गरियाबंद जिल्ह्यातील नक्षलविरोधी मोहिमेला आणखी बळ मिळाले आहे. प्रशासनाने अशा प्रकारे नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचे आवाहन केले आहे. या कारवाईनंतर लवकरच आणखी नक्षलवादी शस्त्र खाली ठेवतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.